हरळी बुद्रुक येथील सिंबायोसिस स्कूलमध्ये सत्कार समारंभ उत्साहात. गुणवंत विद्यार्थ्यांना शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन गौरव. दत्ता देशपांडे आणि डॉक्टर सतीश घाळी यांचं प्रेरणादायी मार्गदर्शन.
हरळी बुद्रुक येथील सिंबायोसिस स्कूलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात स्वागतगीतानं झाली. मुख्याध्यापिका कविता कागिनकर यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या वाटचालीचा आढावा घेत उपस्थितांचं स्वागत केलं. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मधील शालांत परीक्षेत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कु नम्रता रेगडे, सानिका परीट, अक्षरा पाटील, श्रुती अस्वले, शिवम पाटील, साक्षी कल्याणी, राजवर्धन पाटील, साक्षी रेगडे, प्रथमेश कुंभार या गुणवंत विद्यार्थ्यांना शील्ड आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे दत्ता देशपांडे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना वाचन संस्कृतीचं महत्त्व पटवून दिलं. तर अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर सतीश घाळी यांनी विद्यार्थ्यांना अभ्यास, कष्ट आणि प्रामाणिकपणाच्या आधारे यश साध्य करण्याचं मौल्यवान मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अतुल अहिरे यांनी तर आभार राजेंद्र शेलार यांनी मानले. यावेळी सल्लागार समिती सदस्य अरुण हरळीकर, पोलीस पाटील रेणुका परीट, तसंच शिक्षक अधिकारी अनुपमा देसाई, छाया वाघराळकर, मीनाक्षी कुराडे, प्रियंका पवार, अलका कानडे, अशोक पाटील, दिगंबर पाटील, यल्लप्पा कोळी, दत्ता गोंधळी, इंद्रजित पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांच्या मेहनतीला प्रोत्साहन मिळालं असून पालक आणि शिक्षक वर्गाने उपक्रमाचं कौतुक केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.